नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत व्यंजन व त्यामध्ये प वर्गातील व्यंजनयुक्त शब्द. आता प वर्गामधले मध्ये कुठले कुठले व्यंजन येतात? प वर्गामध्ये प, फ, ब, भ, म याला आपण ओष्ठ्य व्यंजन असं सुद्धा म्हणतो. का? कारण प फ ब भ म म्हणताना आपले फक्त दोन ओठ जॉईन होतात, प फ ब भ म, त्यामुळे आपण याला ओष्ठ्य व्यंजन असे सुद्धा म्हणतो. आता प वर्गातील व्यंजन प, प वर्ण चालू होणारे शब्द पतंग. पतंग म्हणजे काईट, जी आपण आकाशात उडवतो, पतंग. पान, पान म्हणजे लीव. ओके, हिंदी में हम बोलते हैं पेड़ के पत्ते. पेड़ के पत्ते म्हणजे झाडांची पाने, पान, पान म्हणजे लीव. पणती, पणती. आता पणती म्हणजे दिवा, दिया. हिंदी में हम बोलते हैं दिया. पणती याला आपण लॅम्प सुद्धा म्हणू शकतो. पणती म्हणजे दिया. दिवाळीमध्ये आपण हा दिवा लावत असतो, पणती. आता इथे बघा बाणाचा न वापरलेला आहे. बरेचदा मी सांगितलेलं आहे की हा जो बाणाचा न आहे तो विविध शब्दांमध्ये आपण वापरतो. या न वरून कुठलाही शब्द स्टार्ट होत नाही, परंतु हा बाणाचा न आपण विविध शब्दांमध्ये वापरतो. त्यानंतर फ, प नंतर फ, फणस. फणस म्हणजे जॅकफ्रूट. हे बघा, हे आहे जॅकफ्रूट, याला आपण म्हणतो फणस. त्यानंतर आहे फळ. इथे फळांची चित्र दिलेली आहे. फळ म्हणजे फ्रूट आणि अनेक फळे म्हणजे फ्रूट्स. बोर्ड, ज्यावरती टीचर आपल्याला शिकवितात शाळेमध्ये, याला आपण म्हणतो बोर्ड. फ वर्ण चालू होणारे शब्द फणस, फळ आणि फळा. फणस मीन्स जॅकफ्रूट, फळ म्हणजे फ्रूट आणि फळा म्हणजे बोर्ड. त्यानंतर आहे ब, बदक. बदक म्हणजे डक. आता इथे बघा बगत बदक इथे पाण्यामध्ये पोहत आहे. बदक पाण्यामध्ये पण पोहू शकतं आणि जमिनीवर पण राहू शकतं, बदक. तसंच बेडूक, बेडूक बेडूक सुद्धा पाण्यामध्ये पण राहतो आणि जमिनीवर पण राहतो. ब वर्ण चालू होणारे शब्द बदक, बदक म्हणजे डक, बेडूक म्हणजे फ्रॉग. आता बदकाचा आवाज कसा असतो? क्वॅक क्वॅक. आणि बेडूक कसा करतो? डराव डराव. त्यानंतर बदाम. आपण रोज सकाळी उठल्यावर बदाम खायला पाहिजे. बदाम म्हणजे ॲलमंड्स. ब बदक, बेडूक आणि बदाम. त्यानंतर भ, भटजी, प्रेस्ट. याला आपण हिंदीमध्ये पंडितजी सुद्धा म्हणतो. हिंदी में हम बोलते हैं पंडितजी, पंडितजी को मराठी में बोलते हैं भटजी. भ वर्ण चालू होणारे शब्द भटजी. हम बोलते हैं ना भ भालूचा, परंतु भालू हा हिंदी शब्द आहे. भालूला आपण मराठीमध्ये अस्वल म्हणतो. भ भटजीचा, भटजी म्हणजे पंडित. भात, भात म्हणजे राईस, भात म्हणजे राईस. आणि भोवरा, हा आहे भोवरा, याला आपण म्हणतो टॉप. भोवरा म्हणजे लट्टू, हिंदीमध्ये आपण याला लट्टू सुद्धा म्हणतो. भ वर्ण भटजी, भात आणि भोवरा. भ नंतर आहे म. म वर्ण चालू होणारे शब्द मगर, मगर म्हणजे क्रोकोडायल, मगर, मगर म्हणजे क्रोकोडायल. त्यानंतर मासा, मासा हा मराठी शब्द आहे, मासा म्हणजे फिश. त्यानंतर मांजर, मांजरीचा आवाज कसा असतो? म्याव म्याव. ही आहे मांजर, याला आपण म्हणतो, हिला आपण लाडाने काय म्हणतो? मनीमाऊ सुद्धा म्हणतो. म वर्ण चालू होणारे शब्द मगर, मासा आणि मांजर. हे आहे प वर्गातील व्यंजन. प फ ब भ म. याला आपण ओष्ठ्य व्यंजन का म्हणतो? कारण प फ ब भ म म्हणताना आपण दोन ओठांचा वापर करतो. जसं च छ ज झ न म्हणताना आपण जीभ वापरतो, दात वापरतो, परंतु प फ ब भ म म्हणताना आपण फक्त दोन ओठांच्या आधारे हे व्यंजन उच्चारू शकतो. म्हणून प वर्गातील व्यंजन कोणते आहे? प फ ब भ आणि म.